नमस्कार, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. लक्ष्मीपूजनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक थोडं सांगायचं म्हणजे काही जण पूजेविषयीची पूर्ण माहिती न घेता आपल्या मनाप्रमाणे पूजा मांडतात. काही ठिकाणी बघितलं, काही व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, तर ते दिव्यांचे तोंड आपल्याकडे देवाकडे न करता आपल्या आपल्या बाजूला करता. त्याचप्रमाणे जे आपण लक्ष्मी आणली होती झाडू, त्याचे पण तोंड उलटे आणि त्यानंतर जे विड्यांचे पानं ठेवले होते ते पण त्याचे देठ देवाकडे पाहिजे तर ते आपल्या बाजूला होते. तरी थोडं जरा त्यांनी फक्त आधी त्या पूजेविषयीची माहिती, त्या देवतेविषयीची माहिती करून घ्यावी व त्याप्रमाणे आपण पूजा करावी. तर बघूया आपण आम्ही कशा प्रकारे पूजा मांडणी केली इथे. या ठिकाणी सर्वप्रथम चौरंगावर विष्णू देवता व महालक्ष्मी यांची प्रतिमा स्थापन केली आहे. त्यानंतर त्यांना हार, कौस्तुभमण्यांची माळ तसेच कमलगट्टीची माळ घातलेली आहे. उजव्या बाजूला गणपती, डाव्या बाजूला श्रीकृष्ण, त्याचप्रमाणे घंटा व इकडे लक्ष्मी मातेचे शिक्के, देठाचे पानांचे देठ देवाच्या बाजूला. त्यानंतर हे लक्ष्मी मातेच्या नावाने कलश स्थापन केलं आहे व हा नारळ आम्ही गंगेत सोडतो. त्यानंतर बत्ताशे लायांचं नैवेद्य, लाडू पेढ्यांचं नैवेद्य, धने, त्याचप्रमाणे आपण जे घरामध्ये बनवतो किंवा आणतो ते फराळ. अशा प्रकारे लक्ष्मी ठेवली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे मोराचा पिसारासुद्धा आम्ही ठेवला होता. त्यानंतर झेंडूच्या फुलांची रांगोळी, समोर पाट, आसन, त्यानंतर चौरंग, अशा प्रकारे आरास आम्ही बनवली होती. धन्यवाद. लक्ष्मी माता की जय.